बुलढाणा शहरातील नगरपालिकेच्या जागेवर नियमित अतिक्रमण काढण्याची कारवाई थांबवण्यात यावी याकरता मुख्याधिकारी नगरपंचायत यांना निवेदन. बुलढाणा शहरातील संगम चौक ते जयस्तंभ चौकपर्यंत येणाऱ्या वनिता समाज लगतच्या नगरपंचायतच्या जागेवर असलेल्या दैनंदिन दुकानदार हसन शहा, अब्बास शहा, शेख इरफान, शेख बुडन, जाफर शेख बागवान, शाहरुख बेग, अख्तर बेग, अमजद खान, सलीम खान, इम्रान शहा, हसन शहा, शेख वाजिद, शेख मज्जिद, शेख अहमद, शेख लतीफ, अब्दुल नफीज, अब्दुल रफीक, शेख सलमान इत्यादी सर्वजण हे त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालावा याकरता गेल्या दहा ते बारा वर्षापासून नगरपंचायतच्या जागेवर अतिक्रमण करून नगरपंचायतची दैनंदिन कर भरून त्या ठिकाणी आपला छोटासा व्यवसाय चालवून उदरनिर्वाह करत आहेत व कुटुंबियातील मुलांना मुलींना शिक्षण देत आहेत. असे असताना नगरपंचायत बुलढाणा मार्फत अतिक्रमण काढण्याकरता दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सांगण्यात आले होते. मात्र पूर्वीच्या अतिक्रमणधारकांना कोणत्याच प्रकारची पर्यायी जागेची तजवीज केली नाही. त्यामुळे सदरचे अतिक्रमण काढण्याची कारवाई तात्काळ थांबवण्यात यावी, जेणेकरून त्या लघु व्यावसायिकांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. एवढंच नव्हे तर जुन्या लघु व्यावसायिकांना या ठिकाणी प्राधान्यानं राहणं गरजेचं असून सुद्धा नवीन ठिकाणच्या राजस्थान राज्यातून येणाऱ्या व इतर नवीन लघु व्यावसायिकांना येणाऱ्या नवीन या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आहे. ही एक प्रकारे आमच्यावर अन्याय करणारी बाब असल्याने सदरची अतिक्रमण काढण्याची कारवाई तत्काळ थांबवण्यात यावी. तसेच अल्पसंख्याक समाजातील नागरिकांवर अन्याय होईल अशी कारवाई आपल्या कार्यालयाकडून होत आहे. याकरता जुन्या लघु व्यावसायिकांवर अन्याय होणार नाही याबाबत योग्य कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने न्यायास्तव दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल. यावेळी निर्माण होणाऱ्या पेच प्रसंगास शासन जबाबदार राहील असं एका निवेदनाद्वारे लघु व्यावसायिकांनी मुख्याधिकारी नगरपंचायत यांना कळवलंय. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.